इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. जानेवारीत हा कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर पन्नास हजार कोटीहून अधिक कमाई कमाई होणार आहे. अयोध्येत बावीस जानेवारीला श्रीराम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. सर्व तयारी शेवटच्या टप्प्यात आहे. राम मंदिराच्या उद्घाटनानंतर अयोध्या देशात पर्यटन स्थळ म्हणून विकसित होणार आहे. त्यामुळे याचा संपूर्ण देशाला फायदा होणार आहे. जानेवारीत हा कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर पन्नास हजार कोटीहून अधिक कमाई होणार आहे. कॉन्फेडरेशन ऑफ ऑल इंडिया ट्रेडर्सचे राष्ट्रीय सरचिटणीस प्रवीण खंडेलवाल यांच्या माहितीनुसार देशातील सर्व बाजारपेठांमध्ये श्रीराम ध्वज, श्रीराम अंगवस्त्र, लॉकेट्स, चावी, चेन, रामदरबाराच्या चित्रांसह श्रीरामाचं चित्र असलेल्या हारांचा मोठा साठा आहे. राम मंदिराच्या मॉडेलची चित्र, सजावटीचे पेंडंट आणि बांगड्यांसह अनेक वस्तू विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्यातही राम मंदिराच्या मॉडेलला मोठ्या प्रमाणात मागणी असून हे मॉडेल हार्डबोर्ड, पाईनवूड, लाकूड इत्यादीपासून वेगवेगळ्या आकारात बनवलं जात आहे. हे मॉडेल बनवून मोठ्या प्रमाणात महिलांना रोजगार मिळतोय. सर्व राज्यांमध्ये स्थानिक कारागीर, कलाकार आणि हातकाम करणाऱ्यांचाही मोठा व्यवसाय होतोय. श्रीराम मंदिराचा हा दिवस देशात व्यवसायासोबतच रोजगाराच्या नवीन संधी निर्माण करतोय. मोठ्या प्रमाणात कुर्ते, टी शर्ट आणि इतर कपडे देखील तयार केले जात आहेत. विशेष म्हणजे कुर्ते बनवताना मुळात खादीचा वापर होतोय. बावीस जानेवारी रोजी देशभरात दिवाळी साजरी करण्याचं आवाहन पाहता मातीचे दिवे, रांगोळी काढण्यासाठी विविध रंग, फुलांच्या सजावटीसाठी फुले आणि बाजारपेठा आणि घरे उजळण्यासाठी विजेचे दिवे मिळण्याची शक्यता आहे. याशिवाय रस्त्यांवर लावण्यात आलेले होर्डिंग्ज, पोस्टर, बॅनर, पत्रक, इतर साहित्य, स्टिकर्स आदींसह प्रचार साहित्याचाही मोठ्या प्रमाणात व्यापार होणार आहे, अशी माहिती प्रवीण खंडेलवाल यांनी दिली. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.